नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अभि आणि रेवा ऑफिसमध्ये असतात. तर अभि रेवाला एक फाईल मागतो, तेव्हा रेवा ही आपल्या हातातील एक फाईल अभिला देत असते आणि दुसऱ्या फाईलमध्ये तिचे लक्ष असते. ते हा फाईल घेण्यासाठी आपला हात पुढे करतो आणि त्याच वेळेस रेवाच्या हातावर त्याचा हात पडतो. तेव्हा रेवा लगेच आपला हात मागे घेते. तर अभिसुद्धा खूप असा कावरा बावरा होतो. रेवासुद्धा थोडीशी स्माईल करून खाली बघते. तेव्हा अभि विचारतो की काय रेवा, तू ओके तर आहे ना? रेवा म्हणते की हो. आणि अभि तू? तर अभि म्हणतो की हो. मग आत्ता असे अचानक अपोर्ड का वाटले आपल्या दोघांना सुद्धा? रेवा म्हणते की माहिती नाही, परंतु जरा वाटलेच. अभि म्हणतो की हो, होऊ शकते, कारण आपण फ्रेंड्स आहोत. तुला सपोर्टची गरज होती, तू बोलत होती आणि तू काळजी करू नकोस, तू माझ्याबरोबर सेफ आहे आणि आपल्यामध्ये जे काही बोलणे होते तर ते मी कुणाला सुद्धा सांगत नाही. तर रेवा म्हणते की मला असे म्हणायचे, आपण या गोष्टीबद्दल न बोललेलेच बरे राहील, कारण अभि तुझे सुद्धा लग्न झाले, आरती तुझ्या लाईफमध्ये आहे, माझ्या लाईफमध्ये सुद्धा अथर्व, असे ती बोलून जाते आणि परत तिच्या लक्षात येते. तर अभिला धक्का बसतो. अभि विचारतो की काय, कोण, कुणाचे नाव घेतले तू? तेव्हा रेवा परत म्हणते की अक्षय, अक्षय आहे माझ्या लाईफमध्ये, डायरेक्टली नाही पण इनडायरेक्टली तर आहे ना. तेव्हा अभि म्हणतो की तो डायरेक्टली व्हावा म्हणून आपण प्रयत्न करतो. तेव्हा रेवा म्हणते की हो, तो होईन तेव्हा होईल, परंतु मला असे वाटते की कुणाची तरी सतत आपल्यावर नजर आहे, त्यामुळे अभि मला असे वाटते की आपण जरा जपून वागायला हवे. अभि म्हणतो की मला समजते आणि चल, खूप कामं अशी पेंडिंग पडलेली आहे, त्यामुळे काम हे उरकून घेऊयात. आणि अभि बाहेर निघून जातो. त्यानंतर इकडे घरी अथर्व अक्षयला आवाज देत असतो. अक्षय मात्र कुठेही नसतो. तेव्हा अथर्व मोठ्याने म्हणतो की अक्षय मित्रा, कुठे गेला तू? तेव्हा पुन्हा आवाज देऊ लागतो. तर रमा इकडे रूममध्ये विचार करत असते की देवा मला माफ कर, परंतु त्या अथर्वविषयी असे वाईट विचार माझ्या मनामध्ये का शंका येतात? त्याच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे हे तर मला माहिती करून घ्यायलाच हवे, कळायलाच हवे मला की त्याच्या डोक्यामध्ये नेमकं काय चालले. तेव्हा रमा एक बॅग तेथे असते आणि समोरील ती बॅग उचकून त्यामध्ये तिला एक चिठ्ठी सापडती. त्यावर असे नाव असते की वा रमा मान गये. आणि ती चिठ्ठीतील ते अक्षर वाचून रमाला तर धक्काच बसतो आणि त्याच वेळेस अथर्व आतमध्ये येतो आणि हे सर्व बघतो. अथर्व रमाला म्हणतो की याला म्हणतात दोस्ती. तेव्हा रमा ती चिठ्ठी परत त्या बॅगमध्ये टाकून देते. तेव्हा अथर्व रमाला म्हणतो की मला माहिती होते की तू माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, पण मला आश्चर्य या गोष्टीचं वाटते की ती मैत्रीण तुझी रेवा, तिने तुला इतका त्रास दिला, सर्वांना अख्खं घर तिने बर्बाद करण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा तिच्यावर तुझा विश्वास आहे.
रमा म्हणते की तिच्यावर तर माझा विश्वास नाही, परंतु तुझ्यावर सुद्धा नाही. मला अजून ते कळले नाही की तू येथे का आलास. मग आता मला खरं खरं सांग की अथर्व, तू येथे का आलास? तेव्हा अथर्व म्हणतो की तुमचे घर बरबाद करण्यासाठी आणि पुन्हा हसतो. रमा, तुला असे वाटते, पण तसे नाही. इनफॅक्ट मला या घरामध्ये यायचे सुद्धा नव्हते, पण अक्षय मला बळजबरी येथे घेऊन आला. बहुतेक त्याला मी माणूस म्हणून आवडलो असेल. राहिला प्रश्न रेवाचा, परंतु तिच्यात तर मला फार इंटरेस्ट राहिलेला नाही. तेव्हा रमा म्हणते की हे ऐकून मी तुझ्यावर विश्वास ठेवेन असे तुला वाटले का? मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलं की तू रेवाला किती त्रास दिला, तिचा किती छळ केला, तिला तुम्ही बांधून ठेवले होते, तुझी आई तिला मारत सुद्धा होती, हे सर्व आठवते. तर अथर्व म्हणतो की मला सुद्धा आठवते, पण हे सर्व रेवाने आम्हाला करण्यासाठी लावले होते. तिने प्रॉमिस केले होते की त्या बदल्यात ती आम्हाला पैसे देईल आणि माझ्याकडे तर पैसे नव्हतेच. तिने मला सांगितले होते की मी अक्षयच्या घरी जाईल, नाटक करीन आणि तिकडून पैसे तुला आणून देईल. माझ्याकडे सुद्धा पैसे नसल्यामुळे मी लालची बनलो आणि फसलो. तेव्हा रमा म्हणते की रेवाला येथे येण्यासाठी इतकं मोठं नाटक तिने केले का? अथर्व म्हणतो की तुला काय वेगळे सांगायचे, हे सर्व खरे आहे. तुला तर माहिती आहे की रेवा कोणत्या थराला जाऊ शकते, तू तर अनुभव घेतलाच आहे. मला हे सुद्धा माहिती आहे की रेवाने प्रेग्नेन्सीचे नाटक केले होते. तेव्हा रमा धक्क्याने काहीच बोलत नाही. तर अथर्व विचारू लागतो की हो ना, मला तुमचे कुटुंब, अक्षय, तू, तुमची कोणाशी दुश्मनी नाही. पहिल्यांदा जेव्हा मी तुमच्या घरी आलो तेव्हा मला खरंच वाटले की खरंच किती छान कुटुंब आहे. परंतु त्यानंतर मला एक गोष्ट जाणवली की कुणाचंही एकमेकांशी ताळमेळ नाही. जर तुम्ही असे एकत्र आलात तर जगातील सर्वात बेस्ट कुटुंब तुमचे होईल. पण तुम्ही तर घरामध्ये रेवाला घेऊन आलात, मग रेवा असे कसे होऊन देईल? रेवा तुमचे घर कधी पोखरून काढेल हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. इनफॅक्ट हे तिने सुरूसुद्धा केले आणि त्या रेवामुळेच तुमचं कुटुंब एकमेकापासून दूर गेले. तर रमा म्हणते की मला असे वाटते तू यामध्ये पडू नको, हे आमचं घर आहे, आमच्या आम्ही बघून घेऊ. तेव्हा अथर्व म्हणतो की don't वरी, काही माझे काम झाल्यानंतर मी तर काही दिवसांनी जाणारच. तेव्हा रमा ही बाहेर जायला निघते आणि दरवाजामध्ये थांबते. तर अथर्व ती चिठ्ठी उचलतो आणि वाचत असतो. तेव्हा रमा ही अथर्वकडे वळून बघते आणि याने तर सर्व माहिती काढून मिळवली आणि मग येथे आलाय, पण हा जे काही सांगतो ते रेवा तर वागू शकते, याच्यावर विश्वास ठेवूशी वाटतो, परंतु का ठेवूशी वाटत नाही हे सुद्धा समजत नाही. असे बोलून ती बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे घरी अभि, रेवा आणि आयाजी येतात. तर घरामध्ये पूर्णपणे सजलेले असते, बलून्स लावलेले असतात. तेव्हा ते सर्व बघून आयाजी मात्र खुश होते आणि विचारते की हे सर्व काय आहे. तर जान्हवी खुश होऊन म्हणते की आयाजी welcome. Parvati आजी विचारते की आहे पण काय हे सर्व, कुणाचा बर्थडे आहे का? काका म्हणतात की अगं आई जरा थांब, समजेल सर्व.
तेव्हा अथर्व आजीला विचारतो की आजी, मला अगोदर सांगा की तुमचा पाय बरा आहे का? तेव्हा पार्वती आजी तर खुश होऊन उत्तम आणि थँक्यूसुद्धा बोलते. तेव्हा अथर्व म्हणतो की आता मी मुद्द्याकडेच वळतो. आल्यापासून मी या घरामध्ये पाहतो तर जरा टेन्स आणि सामसूम असे वातावरण आहे, म्हणून मी विचार केला की घरामध्ये छान असे रंग भरूयात आणि रंगांनी तर मजाच येईल. सर्वजण मात्र खुश असतात. अभि आणि रेवा मात्र शांतच असतात. जान्हवी अगदी खुश होऊन म्हणते की आम्ही तर खूप एक्सायटेड आहे. तेव्हा सर्वजण खुश होऊन हसतात. काका म्हणतात की ही तर कायमच असते. तेव्हा अथर्वसुद्धा खुश होऊन म्हणतं की वा, लगेच कळले तुला. रेवा मात्र अथर्वकडे बघत मनात म्हणते की अथर्व, तुझी ही नाटकं मला चांगली समजतात, तू हे सर्व मुद्दाम करतो. तेव्हा अथर्व रेवाकडे बघत म्हणतो की आज आपण येथे एक गेम खेळणार आहोत आणि तो गेम मी ठरवला. तो गेम तर खूप महत्त्वाचा आहे आणि आजच्या या गेमच्या मागचं कारण आहे की टीम वर्क. तुम्हाला अगोदर त्याचे महत्त्व नाही समजणार, परंतु नंतर त्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. यालाच मी थेरपी सेशन म्हणतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की ओके, तुम्ही खेळा, तुमचे चालून द्या, काय गोंधळ घालायचा तो घाला, मी मात्र खूप दमले, आराम करते. म्हणून पार्वती आजी आतमध्ये जायला निघते. तर अथर्व म्हणतो पाय बरा आहे, मग आजी तू कुठे जातेस? तर काका म्हणतात की अगं अथर्व इतका आग्रह करतो, थांब ना मग, खेळ ना आमच्याबरोबर. तेव्हा सर्वजण आई आजीला थांबण्यासाठी आग्रह करतात. पार्वती आजी खुश होऊन इमोशनल अत्याचार असे होऊन थांबण्यासाठी तयार होते. तर अथर्व पुढे सांगू लागतो, युज्युअली जी फॅमिली एकमेकांपासून लांब गेली त्यांच्यामध्ये रिलेशन ताणले गेले. खरं तर फॅमिलीमध्ये प्रेम आहे, परंतु ते कधीच व्यक्त केले जात नाही. अशा फॅमिलींना मी एकत्र आणण्याचे काम करतो. मग यासाठीच मी आज तुम्हाला एक थेरपी देणार आणि मग त्यात सगळ्यांनी पार्टिसिपेट करायचे. तर जान्हवी अगदी खुश होऊन हो बोलत असते. तेव्हा अक्षय सर्वांसाठी ज्यूस घेऊन येतो आणि सर्वांना ज्यूस देतो. रेवाला सुद्धा म्हणतो की रेवा, ज्यूस घे, फ्रेश होशील आणि तू सुद्धा पार्टिसिपेट कर, मज्जा येईल तुला. तर रेवा नाही बोलत असते. रेवा म्हणते की जरा तू अति करतो हे तुला वाटत नाही का? तर अक्षय म्हणतो की नाही, काहीच वाटत नाही मला, उलट मला तर खूप मज्जा येते आणि तुला सुद्धा मज्जा येईल, पण त्यासाठी तुला फॅमिली म्हणजे काय हे तर अगोदर माहीत असायला हवे. तुला तर फॅमिलीमध्ये काही इंटरेस्टच नाही. तेव्हा रेवा आणखीन तिचा चेहरा पाहण्यासारखा होतो. तर अथर्व म्हणतो की आता आपण एक तासाने बरोबर सर्वांनी हॉलमध्ये भेटायचे. तर सर्वजण म्हणतात की ठीक आहे. तेवढ्यात रमा बाहेर येते तर अभि रेवा हे आतमध्ये निघून जातात. तर अक्षय लगेच रमाजवळ येतो आणि बरं झाली रमा तूच आली, मीच तिकडे येणार होतो तुला बोलवण्यासाठी. तर रमा विचारते की हे सर्व काय चालले? अक्षय म्हणतो की अगं काय, तू हा विचार करू नको, ज्यूस घे आणि पी. रमा म्हणते की तुम्ही तर विचार करतात ना अगोदर या सर्वाचा. तर अक्षय म्हणतो की अगं मी विचार केला म्हणूनच मी हे सर्व करतो. त्याने आपल्याला जे काही सांगितले त्यावर तर विश्वास ठेवायलाच हवा, कारण आपल्याकडे आता सध्या कोणताही पर्याय नाही.
आणि हाच आपल्यासाठी बेस्ट असा चान्स आहे. तर रमा म्हणते, मी कसे सांगू तुम्हाला? तर अक्षय म्हणतो की काही सांगू नको, तू सुद्धा पार्टिसिपेट कर प्लीज, तू एन्जॉय कर, ह्या मुवमेंट्स ह्या मिस नाही करायच्या. तेव्हा रमा मात्र ज्यूस घेत नाही आणि टेन्शनमध्येच ती तेथे बसते. सर्वजण अथर्व येण्याची वाट बघत असतात. तेवढ्यात अथर्व बाहेर येतो. सॉरी, मला येण्यासाठी जरा उशीरच झाला. गेम तर खूप गमतीदार आहे. गेमचं नाव आहे की बोल बेबी बोल. आनंद म्हणतो की काय? तर आरती म्हणते की बोल बेबी बोल. जान्हवी तर अगदी खुश होऊन म्हणते की ओके बेबी बोल असे आनंदकडे बोट दाखवून म्हणते. सर्वांना तर खूप हसू येते. काकासुद्धा आनंदकडे बोट दाखवून म्हणतात की बेबी आहे ना आमचा बेबी. तर आनंद म्हणतो की काक्या गप्प बस. तेव्हा अथर्व म्हणतो की गेमचे नाव तर खूप गमतीदार आहे, परंतु मी प्रत्येक खेळातून तुम्हाला काहीतरी शिकवणार. तेव्हा आरती मात्र सोफ्यावर बसलेली असते. तेव्हा अथर्व विचारतो की वहिनी तुम्ही असे का बसलात? अशा अवस्थेत तर तुम्ही काहीतरी सपोर्ट घेऊन बसले पाहिजे. तुमची हिटिंग बॅग कुठे आहे? तर आरती म्हणते की काही नाही, ठीक आहे, आणि माझी हिटिंग बॅग तर रूममध्ये राहिली असेल. तेव्हा अथर्व म्हणतो की अरे बापरे वहिनी, तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेत नाही बरं का. तेव्हा अथर्व अभिला सांगतो की जा रूममध्ये जा आणि वहिनींसाठी ती हिटिंग बॅग घेऊन ये. अभि मात्र अथर्वकडे बघतच असतो. तर अथर्व म्हणतो की अरे माझ्याकडे बघतोस काय, घेऊन ये जा लवकर. आणि वहिनीला समोर एक पिलो असते ती लगेच आरतीला देतो. तर लगेच अभि रागाने रूममध्ये जातो. तेव्हा अथर्व म्हणतो की भाऊ बहिणीची काळजी नाही घेणार तर कोण घेणार? खरं तर अभिषेकने माझ्यापेक्षा जास्त काळजी घ्यायला हवी. एनिवे ते जाऊन द्या, परंतु आपण माणसे कशी आहेत हे तर ओळखायला शिकलो पाहिजे. आपण बऱ्याचदा चूक करतो, माणूस आपण ओळखत नाही. मला सांगा की आपण माणूस कसा ओळखायचा हे आज मी तुम्हाला सांगतो. तर पार्वती आजी विचारते की कसे? तेव्हा अक्षय लगेच वर बोट करतो, मी सांगू का असे म्हणतो आणि आधार कार्डद्वारे. तेव्हा काका म्हणतात की ते जरा आतीच होते, पॅन कार्ड. तेव्हा अथर्व म्हणतो की एक मिनिट मी सांगतो की माणूस कसा ओळखायचा की त्या अगोदर आपण माणसाशी गप्पा करायला हव्यात, त्याच्याशी बोलावे लागते, संवाद साधावा लागतो असे नाही. छोट्या छोट्या ॲक्शनमधून सुद्धा आपल्याला माणूस ओळखता येतो. तेवढ्यात अभि हा आरतीसाठी ती बॅग घेऊन आलेला असतो. तर अथर्व लगेच म्हणतो की हे बघा, अभि बॅग तर घेऊन आला आणि आरतीकडे ती बॅग देतो. तर लगेच अथर्व विचारतो की वहिनी आता तुम्हाला बरे वाटले ना? तर आरती खुश होऊन हो बोलते. अथर्व म्हणतो की मग मी तुम्हाला तेच सांगतो की छोट्या छोट्या ॲक्शनमधून सुद्धा माणूस ओळखता येतो. तेव्हा पार्वती आजी तर खुश होते आणि खरंच एकदम बरोबर बोलतो अक्षय, एवढाच आहे परंतु किती समज आहे याला. रमाचे मात्र याकडे लक्ष नसते, तिला राग येत असतो परंतु ती शांतच असते. तेव्हा सर्वजण एकमेकांसोबत गप्पा करत असतात. तर अथर्व अक्षयला खुणावून रेवाबद्दल विचारत असतो आणि रेवा खाली यावे यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असतात. तेव्हा अथर्व म्हणतो की मी जरा तुम्हाला बोर करतो का? तर सर्वजण नाही बोलतात आणि मग एन्जॉय करा असे ते ओरडू लागतात. सर्वजण आनंदाने टाळ्या वाजून आरडा ओरडसुद्धा करत असतात. तेव्हा अथर्व म्हणतो की रेवा दिसत नाही.
तेव्हा पार्वती आजी लगेच अभिषेकला म्हणते की जा तू रेवाला बोलून आण. तर जान्हवी म्हणते की आई आजी कशाला, आपण खेळतोय ना सर्वजण, आपण खेळूयात, ती नसली तरी काय फरक पडतो. सर्वजण सुद्धा तेच बोलतात. तेव्हा अथर्व म्हणतो की तसे नाही, ती सुद्धा आपल्या फॅमिलीचा भाग आहे, त्यामुळे ती सुद्धा येथे असायलाच हवी. सगळे मेंबर्स असल्याशिवाय गेम्स हा स्टार्ट होऊ शकत नाही. तेव्हा पार्वती आजी पुन्हा अभिषेकला म्हणते की जा ना, कसला विचार करतोस, तिला बोलावून घेऊन ये. तेव्हा अभिषेक म्हणतो की तिला जर खेळायची इच्छा नसेल तर मी फोर्स करू शकत नाही. तेव्हा अथर्व म्हणतो की ठीक आहे, मला तुमच्या या गोष्टीचा प्रॉब्लेम समजतो, परंतु तुमचा प्रॉब्लेम्स मी सॉल्व्ह करतो. मी रेवाला घेऊन येतो. त्या अगोदर तुम्ही प्रत्येकाने वर बघायचे आणि बोल बेबी बोल हा शब्द म्हणायचा आणि त्यापुढे प्रत्येकाने एक एक शब्द बोलायचं. म्हणजे उदाहरणार्थ बोल बेबी बोल रॉकेट रोल, बोल बेबी बोल दुनिया है गोल, बोल बेबी बोल बॉल आहे गोल, बोल बेबी बोल रिंग आहे गोल. आणि कोणीही एकमेकांचं रिपीट नाही करायचे. जर असे कोणी केले तर तो गेममधून बाद होईल. कळले का सर्वांना? आणि जरा एनर्जीने टाळ्या वाजवा, म्हणजे एनर्जी आहे की नाही असे दाखवा. तेव्हा सर्वजण खुश होऊन टाळ्या वाजवतात. तेव्हा अथर्व म्हणतो की आजी पहिल्यांदा आपण तुमच्यापासून सुरुवात करूयात. तेव्हा पार्वती आजी म्हणते की बोल बेबी बोल पृथ्वी आहे गोल. तेव्हा काका म्हणतात की बोल बेबी बोल सूर्य आहे गोल. तेव्हा जान्हवी म्हणते की बोल बेबी बोल चंद्र आहे गोल. मयुरी म्हणते की बोल बेबी बोल माफ करा टोल. तेव्हा सर्वजण त्यामध्ये इतके मग्न झालेले असतात आणि एकमेकांबरोबर गप्पा करत असतात. तेवढ्यात अथर्व त्या संधीचा फायदा घेऊन रेवाच्या रूममध्ये येतो आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये अभि रेवाच्या रूममध्ये येऊन तिला जबरदस्तीने खुर्चीवर बसून तिच्या कपाळावर लाल पेनच्या शाईने काहीतरी लिहितो. रेवा मात्र खूप रडत असते. तर पार्वती आजी ही अभिला म्हणत असते की अरे जा ना रेवाला घेऊन ये, ती अजूनसुद्धा रूममध्ये आहे, आलेली नाही. तेव्हा अभि मात्र समोर बघतो तर अथर्व रेवाला उचलून घेऊन आलेला असतो. सर्वजण रेवाला त्या अवस्थेत पाहून तर धक्काच बसतो. रमा सुद्धा खूप धक्क्याने बघत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.